Ik ben een cent.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे सव्वा बारा झालेले आहे. स्वयंपाक झाला आणि माझं जेवणसुद्धा झालेलं आहे. म्हणजे मनोजचं माझं जेवण झालेलं आहे. आणि मनोजने सांगितलं आज मी परिबेलाला घ्यायला जातो स्कूलला. आणि जेव्हा त्यांना वेळ मिळतो तर ते मला म्हणतात तू नको जाऊ, मी जातो. तर त्यांनी सांगितलं तुझं काय असेल ते घरातलं तू कर, मी जाऊन घेऊन येतो, म्हणजे मग तुझी धावपळ होणार नाही. ॲक्च्युली काल कमेंट ना खूप छान आली होती. त्यांनी आपण ते नेहमी आपल्याला ना खूप छान आणि नेहमी पॉझिटिव्ह कमेंट करत असतात. तर ते तेच म्हणत होते का कोमलताई आता तू येते तर मग बाई किती पण एज्युकेटेड असली तरी, अर्निंग करत असली तरी पण तिच्याकडनं अपेक्षा ठेवल्या जातात. तर तिला कुठं जायचं असेल तर मग तिने घरातलं सगळं करून वगैरे जायचं. तर ॲक्च्युली तसं नाही, मनोजचं माझ्या बाबतीत ॲक्च्युली तसं नाही आहे. आणि काय होतं माहिती आहे काय, तर लहान मुलं आहे, लहान मुलं असलं ना तर मग काय होतं थोडंसं आपला आईचा जीव तुम्हाला माहिती आहे का नाही. मोठे मनोज असले असते ना तर मग मला काही टेन्शन नाही, मी तर एवढं मग तयारी पण करून गेली नसते. पण परिबेला आहे ना तर त्यांच्यासाठी मला असं वाटतं नको, म्हणून मग माझं आहे ना असं मन मानत नाही आहे. आणि इथे इक्वलीच आहे, असं नाही का माणसांनी काम केलं नाही पाहिजे, बायकांचं आहे तर तेच केलं पाहिजे, माझं नाही. आज मनोज मला इतके सपोर्ट करतात, मला घरात हेल्प करतात, म्हणूनच मी सगळ्या गोष्टी मॅनेज करते. व्हिडिओचं सगळ्या गोष्टी, मला व्हिडिओ शूट करायचं असेल तेव्हा त्यांची गरज पडली तर ते माझे व्हिडिओ शूट करतात. मला बरं नसलं का मग ते काहीतरी बनवतात माझ्यासाठी. आत्ता पण मी बिंदास चालले, काम आहे, अर्जंट आहे काम, म्हणून मी बिंदास जात आहे. म्हणून मग मनोज इथे सगळं करणार आहे, क्लिनिंग असो, परिबेलाचं असो, जेवणाचं असो, मी फक्त तयारी करून जाणार आहे, पण बनवायचं तर त्यांना आहे इथे. परत त्यांचं ऑफिसचं पण त्यांना बघायचं आहे, बाकीच्या गोष्टी पण यांना मॅनेज करायच्या आहे. तर ते पण करतात आहे ना, त्यांच्या लेवलनं ते पण बेस्ट करताय, मी माझ्या लेवलला बेस्ट करते. आणि इक्वली दोघं सगळं मॅनेज करतो म्हणून आम्हाला इझिली सगळ्या गोष्टी मॅनेज करता येतात. मला बाकीच्यांचं तर काय सांगता येणार नाही कसं काय, पण आमच्या दोघांचं असं आहे का, असं नाही का मी घर मी एक ॲज अ हाऊसवाईफ आहे पण मी घरातलीच कामं करायला पाहिजे, मीच केलं पाहिजे असं नाही आहे. मला जर काम असेल तर मनोज डिशवॉशर लगेच लावून देतात, लगेच किचनचं आवरून घेतात, वॉशिंग मशीन लावून देतात, ड्राय झालेले कपडे कधी कधी फोल्ड करून ठेवतात, वॉर्ड्रोबमध्ये पण ठेवून देतात. एवढी त्यांची हेल्प होते. जर त्यांनी मला ती हेल्प कधी केली नसती तर मला एवढ्या गोष्टी मॅनेज करता आल्या नसतात, असं नाही आहे. पण मला त्या गोष्टी कराव्याशा वाटतंय, मला असं टेन्शन आलं म्हणून मी ते करते. अदरवाईज मला नेहमी खूपच छान कमेंट्स येतात.
तर आता आज मला पॅकिंग करायची आहे, तर मग बॅग्स वगैरे जे आहे ना ती मी बेसमेंट वगैरे ठे बेसमेंट आहे ना तिथे ठेवत असते. ते आणून मला क्लीन वगैरे करून सगळे कपडे वगैरे काढून सगळं मला ते पॅकिंग करायचं आहे. आणि मी कालचं ही पण एक कमेंट आली होती का कोमल तू हे सगळं कसं करणार आहे, जेवणाचं प्रिपरेशन वगैरे, तर ते आमच्यासोबत नक्की शेअर कर, आम्हाला नक्कीच हेल्प होईल. तर मी नक्कीच शेअर करणार, पण हा पॅकिंगचा व्हिडिओ मी शेअर करणार, त्याच्यानंतर तो मी शेअर करणार आहे. खरंच तुम्हाला हेल्प होईल आणि एकदम इझी आहे. दोन तीन तास लागतील आपल्याला ते पटापट पटापट करायला, कंटिन्यू दोन तीन तास लागतील, त्याच्यामध्ये होऊन जाणार, जास्त वेळ लागणार नाही. पण कसं आपण निवांत असतो असो. तर आता मी काय करते, घरातलं थोडंफार आवरून घेते, म्हणून जाणार आहे परिबेलाला आणायला. तर त्या अगोदर मी ना त्यांना चपात्या वगैरे, परिबेला गरम चपात्या वगैरे बनवून बन ठेवून ते, आणि त्यानंतर मग बाकीचं जे आहे ना ते आवरून घेते आणि नंतर मग पॅकिंगला सुरुवात करते. छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या आहे मला, पॉवर बँक, परत हेडफोन्स, त्याची चार्जिंग वगैरे सगळं करायला सुरुवात करते मी. चला,
दोघींचे लाड करणं चाललंय आणि दोघी आल्या स्कूलमधनं, जेवण झालं त्यांचं आणि त्या वाट बघत होत्या माझं आवरतं, माझं काम कधी आवरून होतं. तर येऊन बसले मी आणि बेला म्हणते आता मी तुझ्या जवळ येते मम्मा, मी छोटी होती एकदम बेबी होती तर तुम्हाला अशीच घ्यायची का? तर म्हटलं हां. आणि हा तिचा नेहमी विचारणारा प्रश्न आहे का तू अशीच घ्यायची का? म्हटलं मी अशीच घ्यायची तुला, खूप लाड करायची तू, तू आमचं फर्स्ट बेबी होतं असं.
आणि मी लास्ट होती.
नाही तू पण, तू सेकंड बेबी, तू पण आमचं लाडाचं, दोघं लाडाचे, खूप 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 लाडाचे, आमच्या प्रिन्सेस आहे तुम्ही.
ये.
आता जाणार आहे ना तर मग त्यांना अजूनच हे झालं म्हणून मला ते सोडत नाही, म्हणून मग मी त्यांना असं थोडा वेळ म्हटलं एक तास आहे ना असं जवळ घेऊन बसते.
एक तास?
हम्म एक तास जवळ घेऊन बसते मी आणि त्यानंतर काही नाही गप्पा मारू आम्ही. आणि बेला तर झोपणार आहे शंभर टक्के, तिला झोप येईलच.
नाही नाही.
<laughs> नाही नाही म्हणते पण झोप येते तिला. आणि काही नाही आता बसलोय आम्ही, चाललंय आता लाड करणं चाललंय आता एकमेकींना.
बाय.
<laughs>
आ. <laughs>
तर आता पॅकिंग करायला सुरुवात करते मी. साडेचार झालेले आहेत, तर म्हटलं चला सुरुवात करूया. आणि मी पॅकिंगसाठी ना तीन वेगवेगळे हे पाऊच घेऊन आले नवीन, म्हणून सेम आहे इथे बघा, तीन वेगवेगळे प्रकारचे आहे. याच्यामध्ये स्मॉल साईज आहे, मीडियम आहे आणि ही बिग साईज आहे. तर नॉर्मल आपलं स्किन केअरचं जे असतं ना तर ते आणलेलं आहे मी. छोटे छोटे बॉटल्स पण घेऊन आलेली आहे मी. ट्रॅव्हलिंग जे बॉटल्स असतात ना, ट्रॅव्हल किट असतं ना ते, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं कंडिशनर, शॅम्पू, परत माझं ते लोशन वगैरे जे आहे ना, नाईट क्रीम आणि डे क्रीम ते सगळं, आणि हे सिरम वगैरे जे आहे ना हे पण मला लागणार आहे. त्यामुळे मग आणि इयरिंग्स वगैरे आहे, तर या पाऊचमध्ये मला जे इयरिंग्स वगैरे घालायचे आहे ना त्या मी ठेवते. आणि त्याच्यावर काय छोट्या छोट्या ज्या वस्तू आहे त्यासुद्धा मला ठेवता येणार यामध्ये. आणि एकदम लाईट वेट असेल ना ज्वेलरी तीच मी बघते आता. आणि थांबा एक मिनिट, आणि याच्यामध्ये आता सगळ्या वस्तू काढून ठेवल्या मी. आणि याच्यामध्ये जे ट्रॅव्हल किट आहे ना ते ठेवणार. त्याच्यामध्ये नॉर्मल जे माझं बेसिक जे आहे ना ते ठेवणार आहे. एक असं लाईट लिपस्टिक वगैरे ठेवणार मी, फाउंडेशन ठेवणार, दोन ब्रश आहे, इझिली मावतात हे बघा ब्रशसुद्धा यामध्ये. त्यानंतर आयब्रो पेन्सिल, परत ब्लश आणि फाउ हे पण आहे आपलं काय म्हणतात त्याला कॉम्पॅक्ट पावडर, लायनर आणि मस्कारा. मस्काराचं एवढी गरज नाही पडत, पण एवढं आहे ते जे लागणार आहे मला. आणि त्यानंतर हे बघा हे एवढं झालं, जास्त मेकअपचं नाही आहे माझं. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे परफ्यूम पण घेतलेला आहे, हा मी जो डिओरचा घेतला होता लास्ट टाइम. परी ते छोटे छोटे बॉटल्सचं किट दे ग मला.
दीदी वरती आहे.
हां दे, तिथे वरती आहे का? अच्छा. आणि इथे जे आहे ना इथे सुद्धा मी ना काही छोटे छोटे ना ट्रॅव्हलमध्ये कानातले ठेवले होते मी, ते बघते मी. हे बघा हे ट्रॅव्हल किट आहे, या याच्यामध्ये ऑलरेडी ना मेन्शन केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या वस्तू टाकायच्या आहेत तर हे लगेच जे स्टिकर आहे, शॅम्पूचा आहे, कंडिशनर आहे, शावर जेल आहे, टोनर आहे, तर हे सगळं यूज करू शकतो. आणि आपल्याला टाकायचं आहे तर ते छोटं त्याच्यामध्ये एक किट आहे तर ते पण करू शकतो. आणि एक स्पून पण आहे छोटासा. ते बघा याच्यामध्ये मला जे सिरम वगैरे लागणार आहे ना ते मी यामध्ये ॲड करते, थोडंसं लागणार आहे यामध्ये मी ॲड करते सिरम वगैरे थोडंसं. हे माझं आहे ना मॉर्निंग सिरम आहे,
पण मम्मा तू काय तेच नाही घेऊन जाऊ शकत
नाही का ते हेवी होऊन जाईल बाबू ना खूप, म्हणून.
आणि ते पुढे पण शकतं का?
हम्म आणि ग्लासचं आहे ना हे, त्यामुळे नाही घेऊन जाऊ शकत आहे की थोडंसं थोडं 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 जरी घेतलं ना तरी ठीक आहे. आणि आपल्या इथे ना जास्त आहे ना आता उन्हाळा असतो ना, त्यामुळे मग अजूनच. आणि हे बघा थोडंसंच घेतलेलं आहे, कारण की फक्त दोन तीन थेंबच लावायचे असतात. आणि हे काय खूप असं लाईट वेट असतं, खूप हेवी नसतं, पण ही बॉटल जर बघितली ना तर एकदम हेवी आहे. त्याच्यानंतर हे नाईट सिरम आहे,
तुला ते कंडिशनर पण आणि ते शॅम्पू पण ते ठेवायचे ना.
हो. त्याच्यामध्ये हे जे नाईट क्रीम आणि डे क्रीम घेतलेली आहे ऑलरेडी, आणि त्याच्यामध्ये शॅम्पू कंडिशनर येईल, हे बघा. आणि हे यामध्ये एवढं इझिली बसून जाईल बघा.
हे पण तर मम्मी इसमें काय कोणतं पण क्रीम हे ते लेबल कर ना.
हम्म, काढून टाकतो सगळं. हे सगळं आता मी काय करते, परफ्यूम वगैरे जे आहे ना ते मोठ्या ह्याच्यात वगैरे ठेवते मी. बघूया आता, कारण की खूप जास्त सामान नको.
सिरम सिरम सिरम. हे कोण, हे काय मम्मा?
मम्मा, मम्मा दात
ते नाईट सिरम.
Ich nehme Satz.
आता बॅग्स ते घेऊन आलेली आहे मी आणि या बॅग्स मला आता क्लीन करून घ्यायच्या आहे आणि या बेसमेंटमध्ये ठेवत असतो आणि सात आठ बॅग्स आहे ॲक्च्युली आणि तेवढे लागतात जेव्हा ना आम्ही भारतात जातो ना तर तेव्हा ना लागतातच भरपूर बॅग्स. पण आता मी एकटी चालली आहे त्याच्यासाठी ना या दोन बॅग्स माझ्यासाठी इनफ आहे. हे पुसून घेऊ.
हे तुटलेले आहे.
हा बाबा, तिथंच ठेव बाबा ना, पण तिकडे नको ठेव परी, इथे ठेवते आणि बाकीचे मी आणते, जाऊ दे.
मी आणते
हां नाही आणते, राहू दे परी, परी राहू दे ते मी आणते. तर बाजूला बेला. आता हे ना पुसून घेते अगोदर, कारण की ना धूळ वगैरे ना लागलेली असते ना, आणि राहू दे ते तसं राहू दे बाबा, राहू दे.
मला करते.
आणि तुम्हाला माहिती आहे रोड टच जर घर असतं ना तर तेव्हा ना खूप जास्त ना धूळ असते. बघू हे ना साईडला ठेवूया ना. हे बघा, हे आम्ही ना असंच ठेवतो बॅगमध्येच, कारण की सेवन सेवन के जीच्या ज्या बॅग्स अलाउड असतात ना, तर मग आम्ही हे बॅग्स कॅरी कॅरी करत असतो ना जेव्हा आम्ही जास्त ट्रॅव्हल करत असतो किंवा भारतात पण जेव्हा सोबत यायचं असतं ना तर या बॅग्स पण कॅरी करतो. आणि मग काय होतं, या बॅग्स ना याच्यामध्येच ठेवतो, म्हणजे इझिली राहतात पण त्याच्यामध्ये आणि खराब सुद्धा होत नाही. आणि बाबू ठेवून देते तिथे.
आणि इझिली फाईंड पण करू शकतो.
येस, आणि आतमध्ये त्याने सांगितलं तुम्हाला रोड टच घर असल्यामुळे काय होतं, खूप धूळ येते, डेली येते, डेली. एक दिवस पण असं क्लीन करायचं राहिलं ना तर असं लगेच धूळ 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 दिसते.
हेल्प करू का?
नाही मी करते राहू. आणि आता कपडे वगैरे मी सगळे वॉर्डरोबमधनं काढून घेतले आणि परिबेला तर होताच <laughs> मला हेल्प करायला. थांब बाबू.
माझं जास्त धूळ आहे.
आणि या कशा सारख्याच दिसतात ना म्हणून मग हे घेतलं मी.
आणि मग किती धूळ आहे वाईप्सवर.
हम्म थोडंफार असतंच ना बाबू.
या क्ला या क्लास ट्रिपला बेला ही बॅग घेणार, मी हे घेणार.
हम्म तर परिबेलाची पिकनिक जाणार आहे जूनला, ला हा क्लास ट्रिप जाणार आहे.
क्लास ट्रिप
तर परी आणि बेलाची पॅकिंग करावी लागणार. परीची तर कन्फर्म आहे पण बेलाची अजून कन्फर्म नाहीये जाणार आहे का नाही, कारण की मुलं थोडी लहान आहे आणि काय काय मुलांना कसं रात्रीची रात्रीचे आई वडीलच जवळ लागतात म्हणजे मोस्टली, किंवा काय काय मुलं, कारण की मुलं रात्रीचे रडतात सुद्धा.
मला लागतं.
आणि परी पण आहे ना फर्स्ट स्टँडर्डला होती ना तेव्हा गेली होती ट्रिप आणि परी फॅमिली फोटो घेऊन गेली होती तेव्हा, पण तेव्हा तर अलाउड केलं होतं, म्हणजे तेव्हा तर गेली होती फर्स्ट स्टँडर्डची ट्रिप. पण आता बेलाजी त्यांनी सांगितलं, जेव्हा स्टार्टिंगला स्कूल चालू झाले होते ना तेव्हा त्यांनी सांगितलं होतं का अजून आम्ही विचार नाही केलाय, विचार करतोय आम्ही का पिकनिकला जायचं का नाही असं फाईव्ह डेजसाठी.
फाईव्ह डेजसाठी एक आठवडा.
येस. आणि कसं दोघी दोघांची ना वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे.
Oh my God.
मी ना बेल्जियमला जाणार, बेला लक्झमबर्गमध्ये जाणार गेलं तर.
हा गेलं तर एक पुसून घेतली वरतून आणि ही पण लगेच पुसून घेते.
Mommy, weird.
त्या छोट्या याच्यामध्येच आहे ना मी कपडे टाक. परी दे माझे कपडे हे. तर हळूहळू हळू
एक एक देतो.
एक एकच दे दे. तर जीन्स घेतली मोस्टली कसं ते इझिली कम्फर्टेबल पण राहतं आणि इझी पण राहतं, त्यामुळे
मी क्लीन करते.
दे बाबू ते मला. आणि पॅकिंग पटकन जेवढे आता कपडे काढून ठेवलेले आहे ना तर ठेवून दे. दे बाबू मला इकडचं दे, दाखव दाखव बाबू, हे पण दाखव पटकन देते ठेवून मी
मला शायनी करायची मला.
दे. मी दोन पिंक कलरच्या बॅग काढल्या होत्या, एक मोठ्या साईजची होती, एक छोट्या साईजची होती. पण ते कसं नॉर्मली सामान जरी नसतं तरी पण हेवी हेवी असते ती बॅग. तर म्हणून सांगितलं कोमल चेंज कर, आणि ती आकाराने पण थोडीशी छोटी आहे. तर मग मी ते चेंज केलं, सगळं सामान जे भरलेलं होतं ते ही जी रेड कलरची मोठी बॅग ही कशी हलकी पण होती आणि हे बघा ही साईजने पण मोठी आहे. आणि नॉर्मली कसं आठ किलो आणि तेवीस किलो म्हणजे सात किलो आणि तेवीस किलोचं वजन असतं ना, तर मग ती छोटी होती ती पण तशीच सेम वजन जास्त आणि आकार आतमध्ये एकदम छोटा त्याचा. म्हणून म्हणून सांगितलं ही एक अशी ही एक बॅग आहे कोमल, आणि त्याच्यानंतर ही एक मोठी हा सामान पण राहतं.
ही कशी हलकी, याच्यात सामान जास्त मावेल.
आणि ही ही एक बॅग घेतली. मग हे परत मग सगळं क्लीन वगैरे करून घेतलं, सामान सगळं शिफ्ट केलं आणि फायनली आता भरून ठेवलं. दुसरी बॅग घेतलेली ही माझी छोटी, जी आपण करतो ना ही ही घेतली बॅग. आणि त्याच्यानंतर मग क्रॉस बॅग पण असणार आहे माझी. त्याच्यामध्ये तर एवढं काही सामान नाही राहत, पण याच्यामध्ये थोडंसं खाणं वगैरे काय हलकंसं असेल. पा पाणी तर अलाउड नाही जर्मनीला, तर स्पेशली अलाउडच करत नाही अजिबात. म्हणजे मोस्टली सगळ्या ठिकाणी कधी कधी अलाउड पण करतात, कधी कधी नाही पण करत, पण जर्मनीमध्ये मोस्टली नाही म्हणजे नाही. लहान मुलांचं पण आमचं खूप अगोदर व्हायचं, आम्ही सांगायचो, आम्ही रिक्वेस्ट करायचो का नाही बेलासाठी राहू द्या, पण ते म्हणतात नाही नाही अलाउड नाही. आणि काही ठिकाणी इझिली भरपूर जणांना एक्सपिरियन्स असेल त्याच्यासाठी घेतलं. अजून माझं मला पासपोर्ट, माझं रेसिडेंट कार्ड सगळं घ्यायचं आहे, पण अगोदर जे सामान होतं ते ठेवणार आणि नंतर ते तर आपल्याला सोबतच कॅरी करावं लागणार काळजीपूर्वक. आणि साईड बाय साईड सगळी तयारी पण चालू आहे आणि सकाळी ते आवरत पण होते, माझं सामान पण मी काढत होते, बॅग पण पॅक करत होते, सगळं सगळं सोबतच करत होते. आणि त्याच्यानंतर मग मनोज आले, मनोजने सांगितलं चल मी तू हे सगळं सामान भरते, तर मी ते दोन बॅग्स आहे ना बेसमेंटमध्ये परत ठेवून देतो, कारण की ते कपाट आहे आमचं आणि त्या कपाटामध्ये आम्ही ना या सगळ्या मोठ्या मोठ्या बॅग्स ठेवतो. ते तुम्हाला सांगितलं ते धूळ वगैरे जास्त लागायला नको, तरी पण थोडीफार धूळ असते, त्याच्यामुळेच मग ते वाईप्सने ना मी सगळं क्लीन करून घेतलं आणि आता झालेलं आहे. या दोघींना आता मी स्टडीला बसवलेलं आहे, दोघींची स्टडी चालू आहे तिथे साईड बाय साईड. आणि आजचा दिवस संपला, कळालंच नाही. हा मी भारतात आल्यानंतर एक आठवडा निघून जाणार, समजणारच नाही. तर बघूया, जसं मला काय गोष्टी शेअर करता आल्या तर शेअर करणार मी तुम्हाला. आणि माझी फ्लाईट कुठून आहे, परत काय काय गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी शेअर करणार. ट्रॅव्हलचं नॉर्मली तुम्हाला ट्रॅव्हलचे जे व्हिडिओज आहे ना, आम्ही चौघं असतो तेव्हा दिसतो, पण आत्ता हे जे ट्रॅव्हल आहे माझ्या एकटीचं आहे, तर मग मी एकटी ट्रॅव्हल करताना हे ऑफकोर्स तुमच्यासोबत शेअर करणार छोट्या छोट्या गोष्टी. स्वयंपाकाची तयारी करायची, पण ही पालक आणली होती आणि मागच्या वेळेस ना मी पराठे बनवले होते आणि ही थोडी पालक तशीच राहिली आणि अर्धी खराब झाली ना, अर्धी ना चांगले याच्यामध्ये चांगले पानं आहे, तर जे आहे ते ना स्वच्छ असं निवडून घेते, तीन चार पानाने स्वच्छ धुवून घेते आणि एकदम छोटे छोटे पानं आहे, एकदम छोटे छोटे पानं, बेबी स्पिनच आहे. म्हटलं आता याच्यामध्ये जे चांगले चांगले आहे ते निवडून घेते, कशाला उगाच म्हणजे असे फेकून द्यायचे नाही का. नॉर्मली आपण चांगले असलं त्याच्यामध्ये आपण निवडून ठेवतोच किंवा निवडून घेतोच, तर त्याच्यामध्ये मी पण तसंच करते. ॲटलिस्ट थोडंसं मग त्याच्यामध्ये आपल्याला ना पालक चपाती सुद्धा बनवता येते. नॉर्मल चपाती आपण बनवतोच, पालक चपाती, बीट चपाती, बीट असेल ना थोडंसं असं उरलेलं तर मग मी बीटची प्युरी करून लसूण परत जिरे मीठ टाकून आहे ना ती प्युरी बनवत असते, ते पण हेल्दी आहे खूप. पॅकिंगचं झालं एकदाचं आणि मग आता टेन्शन नाही. आणि मी रविवारी तुमच्यासोबत गोष्ट शेअर केली होती का मी जाणार आहे भारतामध्ये, कारण की सडनली प्लॅ प्लॅन झाला ना तो, त्यामुळे संडेच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी, आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली रविवारी आणि आज आहे मंगळवार, म्हणजे किती पटकन दिवस निघून जात आहे, एकदम पटापट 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 होत आहे. असं नाही का भरपूर प- चांगली पालक होती यामध्ये, हे बघा ना किती पालक होती.
फायनली झाले निवडून पालक. हे आता सगळं फेकून द्यायचं. भरपूर बघा वाया गेली ना, मला वाईट वाटतं खूप. आणि आता हे स्प्रे मारून लगेचच किचन क्लीन करून घेणार मी. लगेचच किचन मी क्लीन करून घेते. करायचं अजून स्वयंपाक, अजून स्वयंपाक झाला नाहीये. झालं माझं आवरून, जेवण पण झालं. आणि मी तोच विचार करत होते, इथलं रुटीन वेगळं आणि तिथलं रुटीन माझं वेगळं असणार आहे, टायमिंग चेंज असणार आहे, साडेचार तासाचा फरक असणार आहे. म्हणजे भारताचा टाईम चार साडेचार तास पुढे असणार आहे आणि इथला जो टाईम आहे साडेचार तास मागे असणार आहे. मग थोडं टायमिंगचं पण दोन तीन दिवस होणार, परत रुटीनचं पण दोन तीन दिवस थोडंसं ॲडजस्ट करावं लागणार, नंतर मग हळूहळू नॉर्मल होतं. आणि कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.